मित्रांनो, गेल्या वेळी आपण तहसील कार्यालयातून जवळपास 500 मुलांना, मुलींना, नागरिकांना दाखले काढून दिले होते, पण जित्याची खोड मेल्याशिवाय जाईना. रोज सर्व्हर बंद आहे, सर्व्हर बंद आहे, सर्व्हर का बंद आहेत? आज या लोकांना रात्री 10 वाजता मेसेज पाठवले की तुम्ही 13 तारखेला सकाळी 11 वाजता सुनावणीला हजर राहा आणि जर आपण सुनावणीला हजर राहिले नाही तर आपण गैरहजर राहतो असे सांगून अर्ज निकालात काढण्यात येतील.
अर्ज निकालात
आणि त्यातली दुर्दैवाची गोष्ट म्हणजे जे सुनावणी घेणार आहेत ते तहसीलदार जयराज देशमुख गैरहजर आहेत, सुनावणी घेणाऱ्या डॉक्टर मनीषा माने लोंढे नायब तहसीलदार तिकडे पण बघा त्याही गायब आहेत आणि नागरिक मात्र इथं टेन्शनमध्ये आहेत की सुनावणीला तर आम्ही आलोय पण जे सुनावणी घेणार आहेत ते तिथं हजर नाहीत. मित्रांनो लक्षात घ्या, अर्जदाराला गैरहजर दाखवून एकतर्फी निकाल देण्याची ही भ्रष्टाचाराची एक नवीन परंपरा आहे, जी जुनीच आहे बरं का, परंपरा म्हणणार नाही, हा कुटील उद्योग ह्यांचाच आहे. तर या संदर्भात नागरिक काय म्हणतायत ते बघूया आपण. हां सांगा.
मी अतुल राऊत, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी गेली 8-10 दिवस झाले मी रोज सतत 2-2 चकरा मारतोय, तहसीलदारांनाही भेटतोय आणि नायब तहसीलदारांनाही भेटतोय, पण तो मिळत नाही.
मिळत नाही. मिळत नाही.
आज मला 11 वाजता बोलवलं होतं तरी आजही त्या गैरहजर आहेत.
मला पण 10 वाजता बोलवलं होतं, रात्री 10 वाजता मेसेज आला.
रात्री 10ला मेसेज आला, रात्री मेसेज करणं हे बसतं.
रात्री 10 वाजता मेसेज मला, आता 11 वाजता बोलवलं होतं. रात्री मेसेज केला 10 वाजता, मग आता सकाळी यायचं म्हटल्यानंतर ना मग.
24 तास.
मी आपले सरकारमधून नॉन केमिकलसाठी अप्लाय केलेलं. आता सध्या मी 1 जूनला अप्लाय केलेलं आहे. आता जवळजवळ 1 जून.
1 जून, आज परवा देश स्वतंत्र होणार आहे, तेव्हा तरी तुम्हाला न्याय मिळेल असं मला
आणि अजून सुद्धा ते प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं कारण देऊन ते सिही करतात.
हा, 1 जून ते 15 ऑगस्ट प्रयोग चालू आहे. तुमचं काय?
सर, मला रात्री 10:30ला मेसेज आला आणि नेमकं प्रकरण मला नेमकं माहिती नाही कोणतं आहे आणि मी शोधत शोधत आता मला अडीच तास, हो 11 वाजता सुनावणीचं आहे आणि शोधत शोधत आता येऊन लागले, अडीच तास लागला मला.
11 वाजता सुनावणी
मी 25 मार्चला माझी जमीन मोजणीची नोंदणी केली होती.
25 मार्च?
हा.
आता ऑगस्ट.
हा, तर तेव्हापासून माझं मोजणी झालेले क प्रत देण्याचा सतत टाळाटाळ करतात वाघोलीतले समीर खाटीक.
प्रत देत हा.
हा.
हां सर, मी नॅशनल डॉमिसाईल सर्टिफिकेटसाठी 3 महिने झाले अर्ज केलेला आहे. मी इथं आलो तर सारखे मला म्हणतात की सर्व्हर डाऊन, सर्व्हर डाऊन. मला कोणी उत्तर देत नाही नीट आणि याला भेटा, त्याला भेटा आणि कोण भेटत नाही जागेवर आणि कुणाच्या गळ्यात I card सुद्धा नाही आहे. I card हवे, I card का नाही आहे हे तुम्ही बघा.
I card जर घातले तर एजंट कोण आणि कर्मचारी कोण हे ओळखता येईल ना?
हो, पण सर्वसामान्य नागरिक आम्हाला कसं कळणार की कोण आहे आणि कोण नाही आहे आणि उत्तर देत नाहीये.
सरकारी कार्यालयात आधी सरकारी कार्यालयामध्ये कर्मचारी आणि एजंट यांची ओळख नीट स्पष्ट होऊ नये म्हणून ते आयडेंटिटी कार्ड घालत नसावेत.
बरं, तर पण आमचं काम होणे
हा. तुझं काय?
16 जूनला मी अप्लाय केलं होतं डोमेसाईलसाठी.
16 जून, जुलै, हा.
मला अजूनपर्यंत डोमेसाईलचं काहीच भेटलेलं नाही आणि मी आता आलोय तर सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे सांगतात, अजून एक आठवड्यापासून पर्यंत बंदच राहणार आहे असं सांगतात.
या मुलीचं UPSC ची परीक्षा 21 तारखेला आणि हिला अजून दाखला मिळालेला नाही. काय पाहिजे होतं?
हो, माझं EWSचं सर्टिफिकेट आहे, ते मला हवं आहे अर्जंट. 21 तारीख लास्ट डेट आहे. आता कधी मिळेल ते मलाही माहिती.
आजच मिळणार आहे, डोंट वरी, मी चालेल आहे. ओके, अजून कोणाच काय?
कास्ट सर्टिफिकेटसाठी 3 महिन्यांपासून अर्ज दिलेला आहे.
हा
आता मुलाचं दुसरीकडे ऍडमिशन घेतलं, कास्ट सर्टिफिकेट मिळालं नाही म्हणून ओपनमध्ये ऍडमिशन घ्यावं लागलं.
हा, Okay, great. आता आपण हे दोघं तर गायब आहेत, त्यांच्यानंतर कोण अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण बोलूया.
नाही,
तुम्ही महसूल सहाय्यक संकलक अभिलेख, नमस्कार. हे सगळ्या नागरिकांना रात्री मेसेज गेलेले आहेत की तुम्ही 11 वाजता सुनावणीला हजर राहा आणि आपले तहसीलदार आणि नायब तहसीलदार दोघं गायब आहेत. तर या संदर्भामध्ये आपल्याकडे काय माहिती आहे की हे दोघं का गायब आहेत आणि हे नागरिक का हजर झाले तिथं? मी गेल्या वेळी आलो होतो, आता परत लोकांची रांग लागलेली, 2-2 3-3 महिने यांना दाखले मिळत नाहीयेत.
दाखलाचा विषय झालेला आहे मध्येच क्लिअर तो, पण आता सध्या सुद्धा सर्व डाऊन आहे असं काहीतरी
हा,
3 महिने झाले सर डाऊन.
ऐकण्यात येतं. नाही, आता कंटिन्यू चालू आहे कसं?
नाही नाही सर, नाही चालू आहे.
मी मार्चला दिले, मार्चला
आम्ही रोज येतोय,
बर.
माझं मार्चमध्ये.
3 महिने झाले.
अख्खं वर्षभर सर्व डाऊनच आहे, वर्षभर.
सारखं सर्व्हर डाऊन आहे. लोक
सर्व चालू आहे.
नाही, मध्ये साहेब आले होते त्यावेळेला होते की सर्व केलं होतं की बरेच
रिक्षा करून येतात, 150-150 रुपये रिक्षाला देतात.
सरकार डाऊन आहे, सर्व्हर चालू आहे.
सर्व्हर चालू आहे, तुमचं सर्व्हर चालू आहे.
मग तुम्हाला काय म्हणायचे, कर्मचारी चालू आहेत?
कर्मचारी करत नाही.
महा चालू आहे, महा
हा,
नाही नाही नाही
चालू,
महा चालू आहेत.
नाही सर, एक मिनिट मी सांगतो.
हा,
महा चालू.
इथे जे काय ते कुणी म्हणतात ते मधले लोक दलाल, त्यांचे अर्ज कसे काय
दलाल, एजंट, हा
सुळसुळाट आहे,
मान्य होतात, त्यांचे कसे काय दाखले मिळतात?
हा, ते पैसे देतात तुम्हाला ह्यांना मिळवून.
आपण तसं सांगाव ना यांनी की हा
हा, मग हा विषय
हे बघा, हे बघा, जेव्हा सरकारी कर्मचारी काम करत नाही समजायचं त्याला पैसे पाहिजेत, आणि जर त्यांनी वेळेत काम नाही केलं तर तुम्ही वरिष्ठाकडे तक्रार केली आणि वरिष्ठांनी त्याच्यावर सुनावणी नाही केली, याचा अर्थ वरिष्ठाला सुद्धा पैसे पाहिजेत.
पैसे द्या आणि घ्या, तसं सांगा, बोर्ड लावा.
त्याच्या वरिष्ठाकडे तुम्ही तक्रार करा तरी काय कारवाई होत नाही, कारण या सरकारमध्ये एक मेसेज मात्र तुम्हाला सौजन्यपूर्ण येतो की आपले पत्र पुढील कारवाईसाठी योग्य विभागाकडे पाठवण्यात आलेले, याच्या पुढची मात्र काही कारवाई होत नसते.
हो, नाही, बरोबर.
बरोबर? अशा प्रकारचा सगळा खालपासून वरपर्यंत हा भ्रष्टाचार चाललेला आहे. आणि कोणावरती?
परंतु यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नायब तहसीलदार, तहसीलदार आणि हे स्टाफ.
जे कोण आहे ते
तुम्ही सगळे मला एक लेखी अर्ज द्या, मी विभागीय आयुक्तांकडे ते देतो आणि तोच अर्ज माझ्या सनई छत्रपती शासन पक्षाच्या लेटरहेडला जोडून मी आपल्या मुख्यमंत्र्यांकडे देतो.
ठीक आहे,
आणि अशा प्रकारे जर सावळा गोंधळ असेल तर जनतेने जायचं कुठे असा प्रश्न आहे.
चालेल. आता वार्षिक उत्पन्नात दाखला मिळत नाही.
बरं, मगाशी यांची एक तक्रार होती, तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठे? तुम्ही या कार्यालयातले अधिकृत कर्मचारी, याचा पुरावा काय तुमच्याकडे?
आहे, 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 2 मिनिटं देतो. आहे मला
नाही, मला देऊ नका, गळ्यात का घालत नाही तुम्ही?
नाही गळ्यात घालायचं
दिलाय का नाही शासनाने? शासनाने दिलाय का नाही?
कसं ओळखायचं
साहेबांची बॅग पण छान आहे, आकर्षक बरं का, लेदरची बॅग आहे.
तुम्हाला माहितच आहे.
हो हो, नाही बॅग लेदरची आहे मला माहिती आहे.
हे पाहिजे ना सर. असं
हा, असं आपण घातलं तर सुंदर प्रत्येक सरकारी कर्मचारीकडे.
तुम्ही आता अधिकृत झाले ना सर,
बघा ना, तुम्ही चेक करा ना बाजूला,
हा
कोणाकडेच नाही,
कुणाकडेच नाही आहे.
बरं,
तुम्ही बघा प्रत्येक
अधिकाऱ्याच्या ह्याच्यावर नाही, प्रत्येक अधिकारी.
अच्छा, यांच्याकडे पण आयडेंटिटी कार्ड नाहीये. ठीक आहे, आता ह्या मॅडम शोधतायत, बरं सापडलं नशीब. घाला बरं गळ्यामध्ये घाला आयडेंटिटी कार्ड घाला. हा, पुढे. हा रासने मॅडम, आपलं आयडेंटिटी कार्ड कुठे? कॅमेरावाले दाखवा जरा.
पाहिजे ना, कसं.
वा वा वा, बघा बॅगेत घेऊन का फिरताय हो? बरं काढा बरं, घाला बरं सौजन्याने मस्त की.
बॅगेत ठेवण्यासाठी दिलेलं आहे.
मॅडम तुमचा आहे का आयडेंटिटी कार्ड?
हिरवी सहीला गेलेले.
हा, एक बर, हा एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे बरं का. याचा गेल्या वेळी सत्कार करायला सांगितलं होतं तहसीलदारांना, पण तहसीलदार आहे ना अवघड मनाने त्याचा तसे सत्कार करत होते. मनात असे म्हणत होते की कशाला वेळेवर येत असतो आणि कशाला लोकांची कामं करत असतो, अशा त्यांच्या मनात म्हणत असतील असं म्हणतोय. नाही, ते काय बोलले नाही तुला, मॅडम हजर नाहीत.
लोंढे.
अशी सगळी परिस्थिती आहे.
मला म्हणलं उद्या या, म्हणजे आज हजर नाही.
तर मित्रांनो, हा अनुभव जो इथं लोकांना आलेला आहे तो महाराष्ट्राच्या प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये येत असेल. याच्यावरती एकच पर्याय मला वाटतो, जिथे जिथे दिसेल लूट, जिथे जिथे दिसेल लूट तिथे तिथे करा व्हिडिओ शूट.
येस.
जिथे जिथे दिसेल लूट तिथे तिथे करा व्हिडिओ शूट. आणि जर तुम्हाला कोणी सरकारी कर्मचाऱ्यांनी धमकी दिली की व्हिडिओ शूट करू नको, तुझ्या याव करेल त्याव करेल, मला फक्त त्याचा नंबर पाठवा. तो का व्हिडिओला शूट करायला विरोध करतोय मी बघेल, आणि तो किती दिवस कामावर राहील हे पण आपण कायद्याच्या चौकटीत बघू.